नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडीसह पिंपळा बुद्रुक येथे संत रविदास महाराज यांची जयंती उत्साहात करण्यात आली आहे साजरी. चर्मकार समाजाचे दैवत संत शिरोमणी संत रविदास महाराज यांची जयंती तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी व पिंपळा बुद्रुक येथे उत्साहात साजरी करण्यात आली. तामलवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथे संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ शिवसैनिक मुकुंद गायकवाड व सरपंच सिकंदर बेगडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून संत रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच माजी सरपंच ज्ञानोबा अण्णा राऊत यांचे घरी प्रतिवर्षाप्रमाणे नामसंकीर्तन सेवा घेऊन व नागरिकांना महाप्रसादाचे वाटप करून संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील यमाई देवी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना तामलवाडी, वडगाव काठी, सांगवी काठी येथील समाज बांधवांच्या वतीने खाऊ व फराळाचे वाटप करून संत रविदास महाराज यांची जयंती सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. तसेच पिंपळा बुद्रुक येथेही पांडुरंग म्हेत्रे यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ग्रामपंचायत कार्यालय येथे संत रविदास महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पांडुरंग म्हेत्रे यांनी संत शिरोमणी संत रविदास महाराज यांच्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली.
वाटलं की आम्ही पण काहीतरी जयंतीनिमित्तानं थोडंसं त्यांच्या चेहऱ्यावरती आणखी हसू बघावं असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही इथून प्रत्येक वर्षी असा कार्यक्रम करणारच आहोत. आणि आणखीन जर शाळेला आणखीन काही वाटलं आमच्यातर्फे काय पाहिजे असं विशेष पाहिजे असं वाटलं तर आपण सांगा. आमची जी टीम आहे चांगली सगळी आपल्यासोबत असेल, कधी असेल. आणि हे जे बसलेली मुलं आहेत, मी प्रत्येक वेळेस कुठेही भाषणाला गेलं मुलांच्या बाबतीत असेल तरी मुलं मला वाटत नाहीत. मुलं या मुलामध्ये बसलेला भविष्यातला एखादा इंजिनियर असू शकतो, एखादा डॉक्टर असू शकतो, एखादा वकील असू शकतो किंवा एखादा प्राध्यापक, एखादा एखादा नेता सुद्धा असू शकतो. म्हणून हे मुलं नाहीत, हे भविष्य आहेत, भारताचं भविष्य आहेत, आपल्या समाजाचं भविष्य आहेत हे. त्यांना जेणेकरून घडवणं आपल्या हातात आहे.
याप्रसंगी अमोल सावळे, पांडुरंग म्हेत्रे, सहदेव हब्बू, रामेश्वर कांबळे, विठ्ठल राऊत, अजिनाथ सावळे, सोमनाथ सावळे, बापू सावळे, नितीन सावळे, गहिनीनाथ सावळे, पांडुरंग राऊत, बापू रोकडे, शिवरत्न भाकरे, बाळकृष्ण कांबळे, सिकंदर बेगडे, शाहीर गायकवाड, विठ्ठल नरवडे, निरंजन करंडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.